अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर तालुक्यात ढग फुटीसह मुसळधार पाऊस, अंगावर वीज पडून एका युवकाचा मृत्यू. रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. अर्जुनली गावात पाणी शिरून दोन दुचाकीसह चारचाकी गाडी गेली वाहून. शहापूर शहरासह ग्रामीण भागात काल मंगळवारी रात्रीच्या सुमारास विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस पडल्यानं अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं बघायला मिळालंय. शेद्रुणजवळ वीटभट्टीवर काम करणाऱ्या दिनेश जाधव वयवर्ष तीस या तरुणावर वीज कोसळून मृत्यू झाला आहे. तर अर्जुनली गावातील ओहळला पूर आल्यानं पूर्ण दोन दुचाकी आणि एक चारचाकी गाडी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. तर गजानन म्हस्कर, अनंता म्हस्कर, अर्जुन म्हस्कर, किसन म्हस्कर, सुरेश भोईर यांसह अनेक घरात पाणी शिरल्यानं प्रचंड नुकसान झालं असून या अचानक घटनेमुळे ग्रामस्थ भयभीत झालेत. एकंदरीत तालुक्यात सगळीकडेच मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणी नुकसान झालं आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.